महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अपडेट. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S तसेच बी एच एम एस व इतर हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने ए टू झेड इन्फॉर्मेशन सर्वात अगोदर शेअर केली जाते. तर आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालक आतुरतेने एस एम एल लिस्टची वाट पाहत आहेत. या संदर्भाने सी ई टी सेलवर नोटीस नंबर नऊ पब्लिश करण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी एम बी बी एस आणि बी डी एससाठी जो राऊंड होणार होता त्याचे जे काही शेड्यूल आहे ते पब्लिश केलेलं आहे. जे काही पहिल्याप्रमाणे शेड्यूल होते, म्हणजेच सीट मॅट्रिक्स सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रिलीज होणार, तसेच जी काही एस एम एल लिस्ट आहे ती देखील सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पब्लिश होणार असं सांगितलं होतं. तर या शेड्यूलप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत आपल्याला जी काही एस एम एल लिस्ट आहे ती मिळेल. सीट मॅट्रिक्स जी आहे एम बी बी एस आणि बी डी एससाठी ती पब्लिश करण्यात आलेली आहे. त्यानंतर जर आपण चॉईस फिलिंगचा शेड्यूल पाहिला तर त्यामध्ये दोन दिवसाचा बदल करण्यात आलेला आहे. अगोदर चॉईस फिलिंग जी आहे ती आजपासूनच सुरू होणार होती, परंतु नवीन शेड्यूलनुसार चॉईस फिलिंग जी आहे ती आठ ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान होईल व राऊंड वनचे जे निकाल आहेत ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर होतील आणि ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी चौदा ऑगस्टपासून बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे त्यामध्ये प्रवेश करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे जे काही नवीन शेड्यूल आलेलं आहे याप्रमाणे आता एम बी बी एस आणि बी डी एसचा राऊंड वन होईल. एस एम एल लिस्ट आता थोड्या वेळानंतर पब्लिश केली जाईल. सीट मॅट्रिक्स ऑलरेडी पब्लिश झालेली आहे, त्या संदर्भाने डिटेल व्हिडिओ तुम्हाला सकाळी मिळेल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना एम बी बी एस आणि B D S preference form फिलअपमध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एस एम एलनुसार त्यासोबतच जो काही विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक आहे, कॅटेगरी आहे, त्यानुसार एम बी बी एस व बी डी एस या कोर्सेससाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून देत आहोत.
ज्याही विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मार्कनुसार, कॅटेगरीनुसार व जो काही आता एस एम एल तुमचा येणार आहे त्यानुसार स्टँडर्ड प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. यासाठी जे आपले चार्जेस आहेत ते फाईव्ह हंड्रेड रुपीज असतील. फाईव्ह हंड्रेड रुपीज पे केल्यानंतर साधारण दोन तासाच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या मार्कनुसार व कॅटेगरीनुसार एम बी बी एस व बी डी एस या कोर्सेससाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून मिळेल.